नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आता mahadbt अंतिम इशारा देण्यात आलेला आहे. 9 जानेवारीपर्यंत तुम्हाला काम पूर्ण करावे लागणार आहे, नाहीतर अनुदान हे मिळणार नाही. अनुदानासाठी कागदपत्रे जमा करण्याची शुक्रवारपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. कृषी विभागाने अनेक शेतकऱ्यांना मेसेज पाठवलेले आहे. मित्रांनो, शेतकरी योजना पोर्टल म्हणजेच mahadbt शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आता समोर आलेली आहे. काही दिवसापूर्वी mahadbt पोर्टलवर पूर्वसंमती देण्याचा पर्याय बंद करण्यात आल्याची चर्चा होती. मात्र आता शासनाने याबाबत स्पष्ट माहिती दिली असून ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली आहे अशा शेतकऱ्यांची अर्ज पूर्वसंमती घेऊन विचारात घेतले जाणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना 9 जानेवारीपर्यंतची अंतिम मुदत दिलेली आहे. mahadbt शेतकरी योजना पोर्टलद्वारे मागील 6 महिन्यात सोडतीत निवड झालेल्या अनेक शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करण्यासाठी यापूर्वी मुदतवाढ देण्यात आली होती. तरीही अनेक शेतकऱ्यांनी अद्याप कागदपत्रे अपलोड केलेली नाहीत. त्यामुळे त्यांचे अर्ज शेतकरी स्तरावर प्रलंबित स्थितीत आहेत. ही बाब लक्षात घेऊन शासनाने शेतकऱ्यांना शेवटची संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. प्रशासनाने स्पष्ट केले आहे की 9 जानेवारीनंतर कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रे mahadbt पोर्टलवर अपलोड न केल्यास संबंधित अर्ज आपोआप रद्द करण्यात येणार आहे. त्यामुळे अनुदानाचा लाभ घेण्यास इच्छुक शेतकऱ्यांनी वेळेत अर्ज कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांचे अर्ज कायमस्वरूपी रद्द होतील. शासनाने असेही स्पष्ट केले आहे की जे शेतकरी वेळेत कागदपत्र अपलोड करून पूर्वसंमती मिळवतील त्यांचे अर्ज नंतर कोणत्याही कारणामुळे रद्द होणार नाहीत. त्यामुळे अंतिम तारखेची वाट न पाहता तातडीने प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन शेतकऱ्यांना करण्यात आलेले आहे. अनुदान योजनांसाठी कागदपत्रांच्या बाबतीत काही सुलभता करण्यात आली आहे. निवड झालेल्या शेतकऱ्यांना 7/12 उतारा, 8अ उतारा, गाव शिवाराचा पत्ता, आधार क्रमांक किंवा बँकेचे खाते क्रमांक स्वतंत्रपणे सादर करण्याची आवश्यकता नाही. यांत्रिकीकरणाशी संबंधित योजनांसाठी दरपत्रक देणे बंधनकारक आहे. तसेच फलोत्पादनाशी संबंधित योजनांसाठी प्राकलन सादर करणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे न दिल्यास संगणकीय प्रणालीद्वारे 7 दिवसानंतर अर्ज आपोआप रद्द केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता सर्वच ठिकाणी शेतकऱ्यांसाठी ही माहिती पाठवलेली आहे. शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून मेसेजसुद्धा गेलेले आहे. कृषी विभागाच्या या विविध योजनांच्या अनुदानासाठी अर्ज केलेल्या 33 लाख शेतकऱ्यांना आता 7 दिवसात आवश्यक कागदपत्रे जमा करण्यास सांगण्यात आलेले आहे. पूरक कागदपत्रे जमा न करणाऱ्या शेतकऱ्यांचे अर्ज 9 जानेवारीनंतर संगणकीय प्रणालीतून स्वयंरद्द म्हणजे ॲटो डिलीट होतील, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. कृषी आयुक्तालयातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की mahadbt प्रणालीकडून जे अनुदानासाठी 2021पासून अर्ज आलेले होते ते त्वरित निकाली काढण्यासाठी शासनाने आधीच सोडत पद्धत बंद केली आहे. त्यानंतर सारे अर्ज प्रथम येईल त्यास प्रथम प्राधान्य या तत्वाने निवडले जाणार आहेत. अंदाजे 45 लाख अर्ज निवडण्यात आले. यापूर्वी निवड होताच विशिष्ट दिवसात कागदपत्रे सादर करण्याची अट होती. ती अट देखील आता शासनाने स्थगित केलेली आहे. पूर्वसंमतीपत्रे मिळालेले अर्ज कायम राहणार आहे. अनुदानासाठी विविध योजनांमधून आलेल्या अर्जदार काही लाख शेतकऱ्यांना यापूर्वीच पूर्वसंमती दिली आहे. त्यांचे अर्ज बाद होणार नाहीत. मात्र या शेतकऱ्यांनी खरेदीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून mahadbt प्रणालीवर त्यांचे देयक बिल वेळेत सादर करणे हिताचे असणार आहे, असे सूत्रांनी सांगितलेले आहे. अशा पद्धतीने शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. लवकरात लवकर आपले अर्ज पूर्ण करून घ्या. महाडीबीटीवर काही कागदपत्रे अपलोड करायचे असतील तर mahadbt वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी तुमचा अर्ज चेक करा, स्टेटस चेक करा. काही कागदपत्रे अपुरे असतील तर ते पूर्ण करा आणि कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ घ्या. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.